शिवसेना उबाठा गटाच्या वकिलांनी कोर्टात चिन्हाच्या खटल्यात चुकीचे मुद्दे मांडले आणि अवघ्या एका मिनिटात खटला संपला. कोर्टानं जानेवारीत ऐकू असं म्हटलं आहे, म्हणजे सर्व निवडणुका संपल्यावर. 10 वर्ष निवडणुका झाल्याच नाहीत. हा मुद्दा वकिलांनी मांडला पाहिजे होता, असं पृथ्वीराज चौहान पत्रकार परिषदेत म्हणाले. ते सातारा येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. कोर्टाने जानेवारी महिना म्हटलं आहे, मात्र त्यानंतर आता 5 वर्ष एकही निवडणूक नाही. भाजप सरकारने 73 आणि 74ची घटना दुरूस्ती मोडून काढली. त्यामुळे या निवडणुका होण्यापूर्वी चिन्हाचा निर्णय वकिलांनी मागितला पाहिजे होता, असे पत्रकार परिषदेत पत्रकारांशी बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान म्हणाले.
शिवसेनेची जी खटला झाला त्यांनी पुन्हा चुकीचा आर्ग्यू केलं. शिवसेनेच्या वकिलांनी त्यांनी एका मिनिटात खटला संपला.
होते.
ते 4-5 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टात झालं ते खुणाजी चिन्हाची त्यांनी थोडंसं काय म्हटलं की आम्ही जानेवारीमध्ये ऐकतो, म्हणजे बरोबर सगळ्या निवडणुका संपल्यावर ऐकतो.
चिन्ह.
त्याला मुद्दा मांडायला पाहिजे होता, तो चुकला तो, की बरोबर आहे, निवडणुका लढतात पक्ष, रोजच लढतात, काल बी लढले, पण प्रत्येक नागरिक 2 निवडणुका लढतो, राज्याची निवडणूक आणि देशाची, तो केंद्रीय निवडणूक आयोग आणि स्थानिक निवडणुका त्या जिल्हा परिषद महानगरपालिका त्या आम्ही लढतो, त्या 10-10 वर्षे झालेल्या नाहीत. 73 आणि 74ची घटना दुरुस्ती भाजप सरकारनं पाक मोडून काढलेली आहे आणि त्यामुळे माणसांना आपला नगरसेवक, आपला पंचायत समिती सदस्य निवडायचा अधिकार नाही आहे. त्यामुळे हा वेगळा विषय आहे. त्याकरता तुम्ही आम्हाला चिन्हाचं निर्णय लवकर द्या या निवडणुका होण्यापूर्वी. एक बाजू मांडली गेली नाही, मला वाटतं आता आणखी मांडली तरी चालेल. 10 वर्ष निवडणुका झाली ते सांगितलं का तिथं? विसरली ते.
सुप्रीम कोर्टात 31 जानेवारी पूर्वी सर्व निवडणुका.
अरे पण तोपर्यंत सगळं निकाल लागेल ना, सगळे निवडणूक होऊन जाते.
निवडणूक.
ते काय म्हटले, आम्ही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ऐकू, त्यानंतर एकही निवडणूक नाही 5 वर्ष. म्हणजे हे टाइम टेबल कोणी ठरवलं? आणि मी काय त्याला म्हटलं प्रचार बिचार मी काय करणार नाही. 21-22ला एक कधी सभा ठेवा, मोठी सभा एक अरेंज करतो, मी गल्लीपोळात काय फिरणार नाही, कधी वार्डात कोणी बोलवलं जाईन कुठे. आता निवडणूक होते की नाही वेळ माहीत नाही. काय म्हटलं?
तब्येतीच्या कारणास्तव प्रचारात कमी राहणार का दिल्लीत काही काम आहे?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, तब्येतीच नाही. आता मी आता कुठे सांगू, सगळ्यांनी मला मदत केली आहे, त्याच्या विरोध करू तर फक्त म्हणजे काँग्रेसच्याच लोकांना मला करावं लागेल ना.
पण निवडणूक होते की नाही असं काय वाटत?
असं ते काय सुप्रीम कोर्टात चाललेलं आहे. आज काय ते निर्णय आला आहे की जिल्हा परिषदा पुढे गेल्या थोडंसं, आणि उद्या परवा सांगतील की पंचायत समिती आपलं म्युन्सिपाल्टी काय पण फार नाही होणार, थोडंसं होईल.
कुठल्या मुद्द्यावर?
थोडंसं शिवसेनेची जी खटला झाला त्यांनी पुन्हा चुकीचं आर्ग्यू केलं. शिवसेनेच्या वकिलांनी त्यांनी एका मिनिटात खटला संपला.
ओके.
ते 4-5 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टात झालं ते खुणाजी चिन्हाची.
चिन्ह.
त्यांनी थोडंसं काय म्हटलं की आम्ही जानेवारीमध्ये ऐकतो, म्हणजे बरोबर सगळ्या निवडणुका संपल्यावर ऐकतो. आता कसं काय म्हटले ते माहीत नाही आम्हाला, तो वेळ नाही म्हटलं ऐकायला. वकिलांना सांगायला, आणि ते दुसरा वकील म्हटलं की जज म्हटला की तुमच्या राजकीय पक्षाचं कामच निवडणूक आहे, तुम्ही आत्ता 2 महिन्यापूर्वी एक निवडणूक लोकसभेची तर तयार असलं पाहिजे तुम्ही, आणि त्यामुळे निवडणुका होतील, होत राहतील, काय आता होते ते होत राहतील, बसला गप. त्याला मुद्दा मांडायला पाहिजे होता, तो चुकला तो की बरोबर आहे, निवडणुका लढतात पक्ष रोजच लढतात, काल बी लढले, पण प्रत्येक नागरिक 2 निवडणुका लढतो, राज्याची निवडणूक आणि देशाची तो केंद्रीय निवडणूक आयोग आणि स्थानिक निवडणुका त्या जिल्हा परिषद महानगरपालिका त्या आम्ही लढतो, त्या 10-10 वर्षे झालेल्या नाहीत. 73 आणि 74ची घटना दुरुस्ती भाजप सरकारनं पाक मोडून काढलेली आहे आणि त्यामुळे माणसांना आपला नगरसेवक, आपला पंचायत समिती सदस्य निवडायचा अधिकार नाही आहे. त्यामुळे हा वेगळा विषय आहे. त्याकरता तुम्ही आम्हाला चिन्हाचं निर्णय लवकर द्या या निवडणुका होण्यापूर्वी. एक बाजू मांडली गेली नाही, मला वाटतं आता आणखी मांडली तरी चालेल. 10 वर्ष निवडणुका झाली ते सांगितलं का तिथं? विसरली ते.
सुप्रीम कोर्टात बाबा 31 जानेवारी पूर्वी सर्व निवडणूक.
अरे पण तोपर्यंत सगळं निकाल लागेल ना, सगळे निवडणूक होऊन जातील. ते काय म्हटले, आम्ही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ऐकू, त्यानंतर एकही निवडणूक नाही 5 वर्ष. म्हणजे टाइम टेबल कोणी ठरवलं?